राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्तांतरासाठी तयारी सुरू झाली आहे. महानगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुकांच्या तारखा लवकरच जाहीर होणार असून निवडणुका यंदा दिवाळीनंतर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्य निवडणूक आयोगाने सर्व महापालिका आणि नगरपरिषदांसाठी प्रभाग रचना प्रक्रियेचं वेळापत्रक निश्चित केलं आहे. त्यानुसार मुंबई महानगरपालिकेची अंतिम प्रभाग रचना ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होणार आहे. इतर ड श्रेणीतील महानगरपालिकांसाठी ही प्रक्रिया तेरा ऑक्टोबरपर्यंत पूर्ण होईल. ही रचना पूर्ण झाल्यानंतर निवडणुकांसाठी मार्ग मोकळा होणार आहे. त्यामुळे ऑक्टोबरनंतर म्हणजेच दिवाळीनंतर निवडणुका होण्याची शक्यता दर्शवली जात आहे. प्रभाग रचना प्रक्रियेनंतर येणार आहेत मतदार यादीचे अद्ययावतीकरण, आरक्षण यादी, मतदान केंद्र निश्चिती आणि शेवटी मतदान आणि मतमोजणी. या पार्श्वभूमीवर पॉलिटिकल अँगल पाहिला तर राजकीय पक्षांनीही याच पार्श्वभूमीवर कंबर कसली आहे. मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे, नागपूर अशा महत्त्वाच्या शहरात शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे यांच्यात जोरदार लढत होणार ही निश्चित आहे. थोडक्यात समजलं तर प्रभाग रचना अंतिम ऑक्टोबरपर्यंत असणार. निवडणुका नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अपेक्षित असणार. सर्व पक्षांनी तयारी सुरू केली असून मतदार यादी व आरक्षण पुढील टप्प्यात असणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पुढील अपडेटसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा POLICE DIARY NEWS.